नमस्कार सर्वांना. तर आज एक मजकूर भेटला आणि तो आपल्या जगाशी किती संबंधित आहे आणि असं घडतं देखील आणि असं माझ्यासोबत किंवा माझ्या आजूबाजूंच्या लोकांसोबत कसं घडलं ते तुम्हाला सांगते. याच्यामध्ये लिहिलं, ऐकावे जनाचे करावे मनाचे. हे तर प्रत्येक एक दोन दिवसाला आमच्यात वाक्य असतं. तर पैसे असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसा बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. मन मोकळेपणानं बोललं तर बकबक करतो म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दानधर्म नाही केला तर कंजूस म्हणतात. भरपूर दानधर्म केला तर दोन नंबरचे पैसे असणारा म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात, नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असं म्हणतात. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटला असं म्हणतात. तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून एकदम मराला टेकलाय असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही असं म्हणतात. कार्यक्रमांना नाही गेलं तर माणुसकी नाही असं म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात. आपण आपलं काम करायचं. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावर म्हणजेच तो आपला गाढव त्याच्यावर पण बसू देत नाहीत. शेवटी आपण काय करायचं हे आपलं आपणच ठरवायचं. आवडला ना तुम्हाला देखील मजकूर? चला तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.